मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचलेला असून 20 नोव्हेंबर रोजी प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रचारानं निर्णायक वळण घेतल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत असून सर्वच उमेदवारांनी ग्रामीण भागामध्ये प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे सध्या सांगण्यात येत आहे. उमेदवार मतदारांच्या घरोघरी जाऊन आपणास मतदान करावे अशी विनंती करताना दिसून येत आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत असून मित्रांनो, पडद्यामागून सूत्रे हलवणारे अनेक नेते व कार्यकर्ते प्रत्यक्ष प्रचारात सहभागी झाल्याचे सांगण्यात येत असून अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, पुन्हा कोणाच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन होईल व कोण मुख्यमंत्री होणार हे 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी झाल्यानंतरच आपल्याला समजू शकेल. मित्रांनो, एक मात्र खरे, सर्वच मतदारसंघामध्ये सध्या अटीतटीच्या लढती असून प्रचार शिगेला पोचल्याचे दिसून येत आहे व अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.